तर पाऊस जास्त असल्यामुळे कोणी तरवा वगैरे काढून ठेवत नाहीये. खाली इकडे काकांच्या मुलाचं घर आहे, नवीन घर बांधलंय, तर आता तिकडे चाललोय आम्ही. तर मंडळी आता वाजले संध्याकाळचे 4:30 आणि आता आम्ही आत्याच्या घरी चाललोय, आमच्याच गावामध्ये बाजूच्या वाडीमध्ये. झाले आटापली लावणी.
आता ना अजून 2 दिवसच झाले सुरुवात करून.
हा, आणि त्या भुशेकर वहिनी आहेत आमच्या. पूर्वी या ठिकाणी संपूर्ण शेती होती, भात शेती होती, तर आता सर्वांनी कमी केलंय शेती वगैरे, सहसा कोणी करत नाहीत. तर ही गुरेवाडच्या सड्याची वाट आहे बघा. तर आता भात लावणी वगैरे लावून झाली आहे. त्यांच्या मळ्यामध्ये लवकर सुरुवात केली होती. मळ्यामध्ये पाणीच पाणी भरलंय बघा. तर आता ही मूर्ती मी बुकिंग केली आहे, तर अजून कलर काम बाकी आहे, परत नंतर मी फेरी मारेनच. वडिलोपार्जित आहे ना, चौथी पिढी आहे, चौथी पिढी, सहावी पिढी आहे.
हा, वडिलोपार्जित. हा, चौथी पाचवी सहावी पिढी काहीतरी आता. हा, माझ्या मुला.
हो. तर ही आमची जुनी शाळा आहे, आनंदमठ. तर हे माडीवालं घर दिसतंय ते आत्याचं घर आहे, मोठ्या आत्याचं घर, जुनं घर. तर हे आता आत्याने नवीन घर बांधलंय. पूर्वी 20-25 गुरं होती. छोटंसं वासरू आहे, गाय आहे आणि 2 बैल आहेत. तर हे तारले काकांचे बैल आहेत बघा. गाई वगैरे सड्यावरती गेले आहेत, जोताचे बैल आहेत. नमस्कार मंडळी, मी Uday Monde माझ्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी सध्या मी कोकणामध्ये आहे, माझ्या गावी राजापूर कुंभवडे. तर गेले 4-5 दिवस जोरदार पाऊस आहे, अक्षरशः घराबाहेर पडणं मुश्किल केलं आहे. तर आत्ता वाजले संध्याकाळचे 4:30 आणि मी आता चाललोय आमच्या आत्याकडे, मोठ्या आत्याकडे. तर आमच्याच गावामध्ये बाजूच्या वाडीमध्ये. तर बाजूलाच आमची गणेश चित्रशाळा आहे, तिकडे सुद्धा आम्हाला जायचं आहे, गणपती बुकिंग करायचं आहे. तर बघूया आपल्याला रस्त्यामध्ये काय काय पाहायला मिळतं. तर जेवढं शक्य होईल तेवढं मी तुम्हाला शेअर करायचा प्रयत्न करतोय. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर आत्ता वाजले सकाळचे 10 आणि आता थोडं फेरफटका मारायला चाललंय. गेले 3-4 दिवस कोकणामध्ये जोरदार पाऊस आहे, तर घराबाहेर पडता नाही आले अजिबात. तर सध्या कोकणामध्ये भात लावणीला जोरदार सुरुवात आहे. तर सड्यावरती शेती वगैरे झालेली आहे, तर आता मळे शेतीला जोरदार सुरुवात आहे. तर पाऊस जास्त असल्यामुळे कोणी तरवा वगैरे काढून ठेवत नाहीये. हा बघा इकडे मळ्यातील तरवा आहे हा.
कोकणातील निसर्गरम्य असं वातावरण पाहू शकता या ठिकाणी. आणि सगळीकडे पाणीच पाणी भरलंय. खाली इकडे काकांच्या मुलाचं घर आहे, नवीन घर बांधलंय. तर आता तिकडे चाललोय आम्ही. तर 3-4 दिवस येताच नाही आलं, कारण काम सुद्धा होतं.
त्यांचे बैल आहेत तिथे.
<laughs> बरे आहात ना? तर मंडळी आता वाजले संध्याकाळचे 4:30 आणि आता आम्ही आत्याच्या घरी चाललोय, आमच्याच गावामध्ये बाजूच्या वाडीमध्ये. आणि इकडे मळे शेतीला आता जोरदार सुरुवात आहे बघा. तर तरवा काढायचं काम चालू आहे. मागच्या वेळी आपण देसाई बंधूंच्या मळ्यामध्ये शेतीचा व्हिडिओ केला होता, तर त्यांचा तरवा काढत आहे तिकडे. तर पूजा वहिनींची दाड आहे ही बघा. आपण मागच्या वेळी त्यांच्या मळ्यामध्ये व्हिडिओ केला होता. बऱ्याच ना वहिनी झाली आटापली लावणी?
हो हो. आता ना अजून 2 दिवसच झाले सुरुवात करून.
हा. आणि त्या भुशेकर वहिनी आहेत आमच्या. गेले 4 दिवस कोकणामध्ये जोरदार पाऊस पडत आहे आणि संपूर्ण पाणी भरलंय भांग्यामध्ये. आम्ही भांगा बोलतो. तर भर पाण्यामध्ये आता इकडे बसून वहिनी दाड काढत आहेत बघा. पाण्यामध्ये असेल तर बरी पडते ना काढायला.
हा हो, बरी पडते, पटापट येते.
तर हे बघा, पाण्याचा प्रवाह पाहू शकता आपण इकडे. वरच्या ठिकाणी तिकडे बाणे काका दाड काढत आहेत बघा.
पूर्वी या ठिकाणी संपूर्ण शेती होती, भात शेती होती. तर आता सर्वांनी कमी केले आहे शेती वगैरे, सहसा कोणी करत नाहीत. तर ही आमची प्राथमिक शाळा आहे बघा, मागच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला शेअर केली होती. तर पहिली ते चौथीपर्यंत शाळा आहे आणि या शाळेमध्ये माझं चौथीपर्यंत शिक्षण झालंय. तर आता शेतीच्या कामाला जोरदार सुरुवात झाली आहे बघा. मळ्यामध्ये सुद्धा ट्रॅक्टर चालू आहे. सध्याच्या घडीला आधुनिक यंत्रसामग्री वापरून अशा प्रकारे शेती केली जाते. जोतं वगैरे आता कमी प्रमाणात तुम्हाला पाहायला मिळतील. तर आत्ता वाजले संध्याकाळचे 4:30 आणि आत्ता आम्ही चाललोय आमच्या आत्याकडे आणि बाजूलाच आमची गणेश चित्रशाळा आहे, तिकडे सुद्धा गणपती बुकिंग करायला जाणार आहोत. तर बघूया रस्त्यामध्ये आपल्याला काय काय पाहायला मिळतं. तर जेवढं शक्य होईल तेवढं मी तुम्हाला शेअर करायचा प्रयत्न करतोय. तर माझ्यासोबत आई आहे, निशांत आहे आणि भाऊ आहे. तर गेले 5 दिवस जोरदार पाऊस पडत आहे. तर सध्या मळे शेतीला जोरदार सुरुवात आहे. तर आता आपल्याला रस्त्यामध्ये जाताना मध्येच गुरवाडी लागते. तर ही गुरवाडच्या सड्याची वाट आहे बघा. हे बघा, आता सध्या शेतीची कामं चालू आहेत. तर प्रत्येक ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारे शेतकरी पाहायला मिळतील. तर शेती थोडी कमी झाली आहे, तरी पण बऱ्यापैकी आमच्या गावी अजून चालू आहे शेती. परंतु आधुनिक यंत्रसामग्री वापरून शेती केली जाते. पूर्वीच्या वेळी पारंपरिक यंत्रसामग्री वापरून जोताच्या साहाय्याने शेती केली जायची. तर इकडे खाली गुरवाडी आहे, खाली इकडे गुरवाडीतील घर आहेत. तर आता थोडी पावसाने विश्रांती घेतली आहे. इकडे खाली आमची ग्रामपंचायत आहे. तर ओढ्याला जोरदार पाणी, इकडे छोटासा ओढा आहे. तर इकडे खाली गुरवाडीचा माळा आहे. आपण मागच्या वेळी खाली गेलो होतो तरवा काढताना. तर आता भात लावणी वगैरे लावून झाली आहे. त्यांच्या माळ्यामध्ये लवकर सुरुवात केली होती. संपूर्ण मळ्यामध्ये पाणीच पाणी भरलंय बघा. हा व्हाळ आहे बघा, छोटासा व्हाळ आहे, जोरदार पाणी आलंय. वरती इकडे आमची गणेश चित्रशाळा आहे. तर आता गणपती बुकिंग करायचं आहे. आणि फणसाचं झाड आहे बघा त्यांचं. तर फणसावरती अजूनही फणस आहेत.
तिकडे वरती गणेश चित्रशाळा आहे. तर ही आमची खूप जुनी चित्रशाळा आहे. लहान होतो आम्ही, शाळेत येत होतो 5वी 6वीला, तेव्हा जवळजवळ 1000-1500 गणपती असायचे काकांकडे. आता खूप सारे जण गणपती आणतात, रेडीमेड गणपती आणतात. तर ही काकांची जुनी चित्रशाळा आहे. तर अजून कलर काम वगैरे सुरुवात नाही केली आहे. या सर्व मूर्ती आहेत बघा.
सोनू, बॅटरी बॅटरी मागून टाकली.
ह्या इकडे मोठ्या मूर्ती आहेत बघा. तर आता ही मूर्ती मी बुकिंग केली आहे. तर अजून कलर काम बाकी आहे, परत नंतर मी फेरी मारेनच.
म्हणजे आम्ही सगळ्यांना घाणीत ठेवला, कोण माणसं भेटत नाहीत, काय नाही, न्यायला बिजायला नाही.
हा हा. तर आता मी काकांच्या घरी आलो आहे. गणपती वगैरे अजून कलर कामाला सुरुवात नाही केली आहे. आता होईल ना काका?
हो, उद्यापासून. उद्या.
तरी मधुकर काका आहेत.
उद्यापासून सुरुवात आहे.
ह्या इकडे मूर्ती आहेत बघा, मोठ्या मूर्ती आहेत. आतमध्ये सुद्धा मूर्ती आहेत. नंतर मी फेरी मारेन एकदा.
चालेल.
पालखीतल्या आहेत ना?
हो.
तर ह्या पालखीतल्या मूर्ती आहेत बघा. पहिल्या खूप असायच्या ना काका?
हो, मग
आम्ही शाळेतून यायचो बघायला दुपारच्या वेळेमध्ये.
बघायला इकडे.
तर जमल्यास मी नंतर 8 दिवसानंतर फेरी मारेन. आता एक छोटीशी क्लिप घेतोय मी इकडे.
चालेल.
तेवढीच असता मग.
हा, मोठी आहे तुझ्याची.
आणि ही
खूप सुंदर सुंदर मूर्ती आहेत बघा.
ही ह्याच्यातली माटी एवढी.
जेव्हा आम्ही शाळेत होतो तेव्हा काकांकडे 10-15 माणसं असायची कामाला. हो, घरातील सर्व मुलं वगैरे होती ना. आता सगळी जॉबला वगैरे पुण्या मुंबईला गेली आहेत. आणि काकांचं सुद्धा आता वय झालं. काका, वय किती आपलं?
आता 63 चालू आहे.
आणि किती वर्षापासून आपण हे व्यवसाय करता?
मी हे आता पाचवी पिढी आहे.
वडोलोपार्जित आहे.
वडिलोपार्जित आहे ना?
हा, म्हणलं पाहिजे.
चौथी पिढी आहे.
हा, चौथी, पाचवी, सहावी पिढी काहीतरी आता ही.
चौथी पिढी, सहावी पिढी आहे.
हा, माझ्या मुलांचं सहावं पिढी आहे मुलांची.
हो. हा. आणि पूर्वी किती गणपती असायचे तरी?
1100. 1100.
1100 गणपती असायचे ना? आता गावामध्ये अनेक जण आणतात ना?
आता आणतात ना त्याला.
हो हो हो. पण तुम्ही स्वतः बनवायचे ना पहिले मातीचे?
स्वतः मातीचं सर्व.
मातीचे, आता मातीचे ना.
हा.
आता मातीचं नाही.
तर गणपतीवरती आता नाव वगैरे टाकून घेतलंय, अजून कलर काम वगैरे बाकी आहे. तर आता आत्याकडे चाललंय. आत्याचं घर सुद्धा बाजूलाच आहे इकडे. एक गुलाबाचं झाड लागलं रस्त्याने जाताना. तर खूप सारी फुलं फुलली आहेत बघा. तर कळे आहेत, उद्याला फुलं फुलतील. हे बघा इकडे पावसाळ्यामध्ये अशा प्रकारे माकड घरांवरून छपरावरून येत असतात.
खूप नुकसान करतात घरांचं वगैरे, कौलं वगैरे, छप्पर वगैरे असतात, तोडमोड करतात. आपल्यालाही फळं दिसत आहेत, त्याला कौंडाळं बोलतो. गणपतीच्या मंडपीला वगैरे बांधली जातात. तर अजून कच्ची आहेत. तर इकडे वेल आहे, कौंडाळीचा वेल आहे. तर ही आमची जुनी शाळा आहे, आनंदमठ. तर पूर्वीच्या वेळी वर्गखोल्या वगैरे कमी होत्या हायस्कूलमध्ये, तर त्यावेळी या ठिकाणी वर्गखोल्या भरल्या जायच्या. तर आत्ता आम्ही आले मधलीवाडीमध्ये आत्याच्या घरी. तर हे माडीवालं घर दिसतंय ते आत्याचं घर आहे, मोठ्या आत्याचं घर, जुनं घर. तर आत्याच्या घरी मांजराची पिल्लं आहेत बघा.
काय माहिती आहे तुला, बघितलेलं नाही काय?
बघितली नाही?
नाही.
दोनच आहेत.
दोनच आहेत.
तू काय फोटो काढत?
काय गे मांजूर की बोको?
काय माहित नाही.
तर हे माझ्या आत्याचं घर आहे. आत्या मुंबईला असते. तर होळीला वगैरे अधूनमधून येत असतात. तर हे आता आत्याने नवीन घर बांधलंय. हा इकडे गोटा आहे त्यांचा. पूर्वी 20-25 गुरं होती, आता कमी आहेत गुरं. आणि हे इकडे जुनं घर आहे बघा, माडीवालं घर आहे. इकडे आत्यांचा गोटा आहे. तर चारच गुरं आहेत आता. पूर्वी 20-25 गुरं होती. छोटंसं वासरू आहे, गाय आहे आणि दोन बैल आहेत.
मग बोललो.
तर इकडे गाय आणि वासरू आहे, बैल मांगरामध्ये असतात. आणि तिकडे दुसऱ्या वहिनींची गुरं आहेत. काय सुपारी खाया सुपारी.
हम्म.
<laughs>
हो.
तर आत्ता वाजले संध्याकाळचे 5:30. आता आम्ही घरी चाललोय.
बैलांचे बैल आहेत.
इकडे आता आम्ही तारले काकांकडे चाललोय. तर हे तारले काकांचे बैल आहेत बघा. गाई वगैरे सड्यावरती गेले आहेत. जोताचे बैल आहेत.
तर आता सर्व गुरं आली आहेत काकांची बघा. तर मंडळी आता वाजले संध्याकाळचे 6:45 आणि आता आम्ही घरी चाललोय. तर हा बघा, हा गुरवाडीचा माळा आहे. तर अजून थोडीफार शेती बाकी आहे, भात लावणी बाकी आहे. तर मगाशी येताना या ठिकाणी माणसं होती. तर आजचा व्लॉग मी इथे थांबवतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्लॉग सोबत. तोपर्यंत मी सर्वांची रजा घेतो. आणि जर का तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असाच सपोर्ट राहू द्या.